मी नंबर
नेटवर्क येण्यासाठी.
9021.
जरा थोडा तो माईक खाली करा, ताईचा फेस समोर येतो मोठा माईक. तो खाली करा, दाबा त्याला.
563.
खाली खाली करा. थोडा इकडे बस बस बस.
इथं पाठवा.
होऊन जाईल. तो माईक करा बरं थोडा. फेसला बघून. बस बस बस.
हो.
अरे भाऊ,
उघडा उघडाय का?
थांबा, थांबा.
पूर्ण उघडा न काढता. नमस्कार.
नाही, just
एवढा
Yeah, go ahead, please. Thank you.
नमस्कार. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आजच्या पत्रकार परिषदेमध्ये आपल्या सगळ्या डिजिटल, प्रिंट, इलेक्ट्रॉनिक सर्व माध्यमांचे स्वागत आहे. या पत्रकार परिषदेमध्ये माझ्यासमोर एक नागपूरचे आमचे जिल्हा प्रमुख श्री उत्तमजी कापसे, आमच्या युवा सेनेच्या अपूर्वा पुत्तनवार, महिला आघाडीच्या सर्व पदाधिकारी उपस्थित आहेत. माझ्या उजव्या बाजूला काही लोक आहेत, त्यांचा परिचय मी आपल्याला करून देणार आहे. मला कल्पना आहे की नागपूरची पत्रकार परिषद म्हटल्यावर आपण हे उत्सुक असता की मी काय नवीन कागदपत्र घेऊन आले आणि मी काय सांगणार आहे. मुद्दा असा आहे की मागच्या म्हणजे या पावसाळ्यामध्ये पावसाने प्रचंड झोडपून काढलं शेतकऱ्यांना आणि शेतकऱ्यांना मदतीची अपेक्षा होती. किती मदत मागितली आपण त्यांना की ॲटलिस्ट तुम्ही हेक्टरी 50,000 रुपये दिले पाहिजे. त्यावेळेला सरकारने सांगितलं की पैसे नाही, तिजोरीत पैसे नाहीत असं वारंवार सरकारकडून सांगितलं जाते. सरकार वारंवार असं म्हणतंय की आमच्याकडे पैसेच नाहीये. लाडकी बहीण योजनेसाठी सरकारकडून जे पैसे पुरवले जातात ते पैसे कधी सामाजिक न्याय खात्याचे पैसे ओढले जात आहेत, कधी वेगवेगळ्या ज्या अल्पसंख्याकांच्या स्कीम आहेत त्यांचे पैसे ओढले जात आहेत, कधी विद्यार्थ्यांची स्कॉलरशिप, फेलोशिप, बार्टी, सारथी, महाज्योती त्यांचे पैसे, इकडून तिकडून पैसे कसे तरी ओढाताण करून आणले जात आहेत आणि सांगितलं जात आहे की तिजोरीत खणखणाट आहे. पण खरंच तिजोरीत खणखणाट आहे का? आणि जर तो खणखणाट असेल तर मग एवढे पैसे गेले कुठे?
मुंबईमध्ये आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये साधारण 4 ते 5 महिन्यांपूर्वी आपण एक जाहिरात सबंध राज्यभर बघत होता, ज्या जाहिरातीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पायावर देवेंद्रजी फुलं वाहत आहेत. ती जाहिरात कोणी दिली, कशी दिली, त्याचे पैसे कुठून आले, याच्याबद्दल काही कुठेही कसलीही वाच्यता झाली नाही, कुठूनही त्याचा स्रोत आपल्याला कळला नाही की एवढी करोडो रुपयांची उधळण करणारी जाहिरात आली तरी कुठून, हे पैसे येतात कुठून. अगदी त्याच वेळेला काही लोक असं सांगतात की नाही हो, काँग्रेस आणि महाविकास आघाडीच्या लोकांकडे पैसे नाहीयेत. पैसे कुणाकडे आहेत? तर पैसे आहेत ते महायुतीच्या नेत्यांकडे, पैसे आहेत एकनाथ शिंदेकडे, पैसे आहेत देवेंद्र फडणवीसांकडे, पैसे आहेत पवारांकडे, अजित पवारांकडे, आणि चिकार पैसे आहेत, इतके पैसे आहेत त्यांच्याकडे की ते पैसे त्यामुळे ते अगदी 20-22 हजाराला एक मत सुद्धा घेऊ शकतात, एवढे पैसे आहेत. हे पैसे आले कुठून एवढे सगळे? आम्ही त्याचा विचार करतोय की या सगळ्यांचं झालं काय. मी फक्त उदाहरण म्हणून सध्या एक प्रकरण आपल्याला दाखवत आहे. माझी अपेक्षा असेल की आज सन्माननीय पक्षप्रमुख उद्धव साहेब नागपूर अधिवेशनात येत आहेत आणि ते सभागृहात सुद्धा या विषयावर त्यांनी बोलावं, ते बोलतील अशी अपेक्षा आहे. मी काही डॉक्युमेंट माझ्यासोबत आणलेले आहेत. महाराष्ट्रामध्ये गेल्या 3-4 वर्षामध्ये अनेक ठिकाणी रस्त्यांचं काम सुरू झालं, वेगवेगळ्या प्रकारे, कुठे भक्ती शक्ती मार्ग, कुठे शक्तिपीठाचा मार्ग, समृद्धी महामार्ग. समृद्धी महामार्ग एक वेगळंच आख्यान आहे फार मोठं. मी आत्ता तुमच्यासाठी फार छोटंसं नमुना त्याच्यातला सॅम्पल घेऊन आले. ते सॅम्पल आहे राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 965, पंढरपूर मोहोळ पालखी मार्ग आहे हा. या पालखी मार्गामध्ये 965 क्रमांकाचा जो पालखी मार्ग आहे यातला जो एकूण आर्थिक गैरव्यवहार आहे, हा आर्थिक गैरव्यवहार जो साधारण 1400 कोटी रुपयापर्यंतचा व्यवहार आहे. हा मार्ग जरा मी आपल्याला दाखवला पाहिजे, म्हणजे आपल्याला हे कळायला हवं की आम्ही जे मांडत आहोत ते किती व्हॅलिड मांडत आहोत. सभागृहामध्ये जर विरोधी पक्ष नेता आता असता विधिमंडळामध्ये, विधानसभेत किंवा विधान परिषदेमध्ये, तर हे अजून ताकदीने मांडता आलं असतं, परंतु सत्ताधाऱ्यांना ते नको आहे, त्यामुळे आम्ही हे मांडलं पाहिजे आपल्यासमोर. हा एक नकाशा आहे, ज्या नकाशामध्ये साधारणतः, दादा आपण उलट धरलेले आहे ना, इकडच्या बाजूला आपलं हा राष्ट्रीय महामार्ग आहे आणि या राष्ट्रीय महामार्गामध्ये हे जे आकडे आपल्याला दिसत आहेत 332, 318, 319, 319 3, 319 2, 304, 300/5, 300/6 हे जे आहेत हे सर्वे नंबर आणि गट नंबर आहे. राष्ट्रीय महामार्ग पालखी महामार्ग क्रमांक 965 जो महामार्ग मी फक्त पंढरपूर ते मोहोळ याच्यातला पंढरपूर ते मोहोळ सुद्धा बघत नाहीये, लक्षात घ्या. मी फक्त एका गावातून गेलेला 3.5 ते 4 किलोमीटरचा घोटाळा सांगते तुम्हाला. अख्खा महामार्ग काय असेल त्याची आकडेवारी तुम्ही काढा. त्याची आकडेवारी काढण्यासाठी जर आमची मदत पाहिजे असेल तर मुख्यमंत्र्यांच्या सोबत आम्ही बसायला तयार आहोत. मात्र मुख्यमंत्र्यांची पारदर्शक व्यवहार करायची आणि महाराष्ट्राला पारदर्शकता दाखवण्याची तयारी आहे का, ही आमची जरा तो त्यांना प्रश्न आहे. तर साधारणतः या मार्गावरचं हे काम आहे आणि या कामाच्यासाठी काही पैसे, काही नुकसान भरपाई सरकारने देणं अपेक्षित होतं. या संबंधाने एक GR निघाला. साधारण तो 18 पासून वेगवेगळ्या प्रकारचे GR आहेत. मोहोळ पंढरपूर आळंदी पालखी मार्ग रस्त्याचं 59 किलोमीटरचं काम आहे हे, एकूण जे किलोमीटर आहे ते. आणि याच्यासाठी राष्ट्रीय महामार्ग अधिनियम 1956 कलम 3G पोट कलम 1 अन्वये नुकसान भरपाईचा आदेश निवाडा निघाला. आदेश निवाडा निघाला तो पहिला निवाडा होता 9 जानेवारी 2018चा, 9/6/18, 6/7/18, 9/1/18. म्हणजे याची पहिली अधिसूचना दिनांक आहे ती 18ची आहे, 9 जानेवारीची. मग अधिसूचना दिनांक दुसरी ही 9 जुलै 18ची. याच्यावरचं मूल्यांकन केलं गेलं की नुकसान भरपाई दिली गेली पाहिजे, ती 9 जानेवारी 2018ला तो दिनांक आला. आणि याचा मूल्यांकन आदेश जो आहे तो साधारण 9/12/2018चा आहे. याच्यातले खूप साऱ्या बारकाव्यांमध्ये ज्यांना याच्यात राष्ट्रीय महामार्ग अधिनियम 1956 मधील कलम 3A ची अधिसूचना प्रसिद्ध केल्याशिवाय अधिनियमाचे कलम 3B नुसार जमिनीमध्ये प्रवेश करणे, मापे घेणे, मोजणी करणे, हद्दी निश्चित करणे वगैरे बाबी करता येत नाही. म्हणजे प्रोसेस काय असते की आपल्याकडचं जे राष्ट्रीय महामार्ग बनवण्याचं जे खातं आहे जे गडकरी साहेबांकडे आहे, तर गडकरी साहेबांच्या खात्याने पहिल्यांदा जागा निश्चित करायची, ती जागा संपादित करण्याची जबाबदारी राज्यातल्या खात्यावर द्यायची. राज्यातला भूसंपादन विभाग आहे, त्यांनी जागा संपादित करायची. संपादित केलेली जागा कोणत्या शेतकऱ्याची आहे, किती मोजणी आहे, त्याच्यानुसार त्या जमिनीचा एकूण मूल्यांकन काढायचा, त्याचा रेडे रेकनर काढायचा, त्याच्यात फळझाडं आहेत का, पाईपलाईन आहे का, बांधकाम आहे का, काय काय त्यांचं नुकसान झालंय, बोरिंग आहे का, विहीर आहे का, आणि त्याच्यानुसार त्याचा नुकसान भरपाई संबंधित माणसाला द्यायची. अशी साधारणतः प्रोसेस असते. निधी केंद्र सरकार उपलब्ध करून देतं, वितरणाचं काम राज्यात ज्यांनी भूसंपादन केलंय आणि वितरण केलंय प्रांताच्या मार्फत दिलं जातं. म्हणजे खातं लक्षात असू द्या की चंद्रशेखर बावनकुळे साहेब आणि खाली सगळी मंडळी आहेत. माझं या सगळ्यांच्या संबंधाने आता ही जी काही एकूण मांडणी आली याच्यामध्ये जिरायत शेतीच्यासाठी प्रति चौरस मीटर 60 रुपयाचा भाव होता. त्याच्यामध्ये ऊस शेती जर असेल तर प्रति चौरस मीटर 183 रुपयाचा भाव होता. जर फुलबाग असेल तर प्रति चौरस मीटर 187. बिनशेतीची जमीन नुसताच भूखंड आहे तर 990 प्रति चौरस, हायवेवरची जमीन असेल तर 1090 प्रति चौरस मीटर आणि गावठाणातली मिळकत असेल तर 1190 प्रति चौरस मीटर आणि औद्योगिक बिनशेती असेल तर 990 प्रति चौरस मीटर असे याचे भाव सांगितले गेले. मी 59 किलोमीटरचा महामार्ग पंढरपूर ते मोहोळ, या पंढरपूर ते मोहोळच्या महामार्गामध्ये एक गाव येतं पेन्नूर नावाचं. हे पेन्नूर नावाचं गाव, ज्या एका गावामधले एक शेतकरी माझ्या सोबत आहेत, त्यांचं नाव आहे श्रीयुत माने, माने मारुती सुखदेवजी माने. मारुती सुखदेव माने यांची काही जमीन गेली त्या रस्त्यामध्ये आणि त्या जमिनीची नुकसान भरपाई त्यांना मिळावी त्यासाठी ते धडपडत होते आणि ती नुकसान भरपाई त्यांना मिळाली नाही. त्यानंतर त्यांनी जो शोध सुरू केला त्या शोधाचा परिणाम हा आहे की हे सगळं घबाड पुढे आलं. याच्यामध्ये काही निवाडे आले, काही लोकांना पैसे दिले गेले. पहिल्यांदा ढोबळमानाने मुद्दे सांगते. राष्ट्रीय महामार्ग 965 मधला हा 1500 कोटीचा घोटाळा, इंग्रज काळातला सोलापूर मोहोळ पंढरपूर मूळ डांबरी रस्ता राष्ट्रीय महामार्ग 141 हा 100 फूट उंचीचा रस्ता होता, रुंदीचा सॉरी. पालखी मार्गाचं सन 2016 ते 2019 या काळात भूसंपादन होत असताना विहीर, बोरवेल, पाईपलाईन, फळबाग, घरे बांधकाम आणि सातबारा नोंदी याच्यानुसार ही नुकसान भरपाई द्यायची होती. पालखी मार्गाचं कामकाज सुरू झालं तेव्हा अचानक नुकसान भरपाई मिळावी म्हणून अर्ज दाखल झाले आणि एकाच क्षेत्रावर नावे बदलून एकाच घरात चार चार व्यक्तींनी एकाच जागेवर लाभ घेऊन घोटाळा केल्याचं समोर आलं.
घरे न पाडता घराचा पहिला लाभ घेतला. वन विभाग, कृषी विभाग यांच्याकडे सन 18-25 दरम्यान अचानक झाडे, फळबाग, आंबा, चिंच, जांभूळ, लिंब या काळात मोठी झाडे दाखवली. भूसंपादन झाल्यानंतर त्यापेक्षा जास्त झाडांचा उल्लेख दाखवला. हे शासकीय नियमात कसे बसते? काही ठिकाणी तर असं झालं की त्यांची जमीनच गेली नाही, त्यांनाही पैसे मिळाले. आता आपण त्याच्यातला एक काही आकडे बघूया. रमेश लक्ष्मण माने, हे रमेश लक्ष्मण माने नावाची एक व्यक्ती आहे. गट नंबर 402/4 मध्ये यांची जागा आहे. किती जागा आहे तर 1047 चौरस मीटर. 1047 चौरस मीटर म्हणजे किती तर साधारणतः 10.5 गुंठे जागा. बघा जागा किती आहे, फक्त 10.5 गुंठे जागा आहे. या जागेमध्ये किती झाडं लावली पठ्ठ्याने, दाखवली किती झाडं, तर साधारणतः 22 झाडं दाखवली. 10 गुंठ्यात 22 झाडं, ज्याचे त्यांना मिळाले 82,436 रुपये. मग बांधकाम दाखवलं, हा नाही ते नंतर एकूणच ना, मग बांधकाम दाखवलं, त्याच 10 गुंठ्यात बांधकामही दाखवलं, त्याचे वेगळे पैसे मिळाले, ते साधारणतः 37 लाख. हा, एकूण नुकसान भरपाई त्यांना जी मिळालेली आहे ती 49,38,729 रुपये. गट नंबर 402-4 मध्ये पुन्हा रमेश लक्ष्मण मानेचं नाव येतं. जमिनीचं क्षेत्र 853, एकूण नुकसान भरपाई 38,30,652. कधी दिले पैसे, तारीखच नाही कागदावर. हे सगळे कागद दाखवणार मी तुम्हाला. याच्यामध्ये रमेश लक्ष्मण माने पुन्हा एकदा गट नंबर 402/4, नुकसान भरपाईला कागदोपत्री 402 SR क्रमांक 3 222. आता बघा जमीन किती दाखवली 402 मध्ये 10 गुंठ्यात काय काय दाखवलं त्यांनी. 10 गुंठ्यात आधी बांधकाम दाखवलं, मग त्याचे 52,000 वेगळे, पुन्हा एकदा बांधकाम दाखवलं, त्या बांधकामाचे 27,33,560. मग वनझाडं दाखवली, त्याचे 4,67,000. मग फळझाडं दाखवली, त्याचे 2,29,174. मग पाईपलाईन दाखवली, त्याचे 2,24,100. तुम्हाला आश्चर्य वाटेल, पाईपलाईनचे साधारणतः 9 कोटी 38 लाख रुपये उचलले गेले, जेव्हा की त्या भागामध्ये कुठल्याही प्रकारची पाईपलाईनच झालेली नाही. काय सरकारचा कारभार आहे.
हिशेब नाही मॅम, हिशेब नाही.
आता हे एक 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 आपण जरा बघूया.
पहिले 7 8.
18चं दाखवा मला दादा तुम्ही मला.
पहिले असं ठीक आहे.
हा, हे रमेश मानेचा हा त्याला मिळालेले पैसे. हा रमेश माने, त्याची सही, त्याची तारीख, इकडे ज्या अधिकाऱ्यांनी पैसे दिले त्या अधिकाऱ्यांच्या सह्या, सक्षम प्राधिकारी भूसंपादन तथा उपविभागीय अधिकारी पंढरपूर विभाग पंढरपूर. हे फार विशेष आहे. ज्या अधिकाऱ्याच्या काळात हे सगळं झालंय त्या अधिकाऱ्याने 2 वर्षात स्वतःचा साखर कारखाना उभा केला. हे अजून गंभीर आहे. आता जरा पुढे जाऊया. रमेश लक्ष्मण माने, क्षेत्र आहे फक्त 10.5 गुंठे. 10.5 गुंठेमध्ये पैसे किती मिळाले त्यांना? तर पैसे मिळाले 49,38,729 रुपये. 49 लाख. किती साली मिळालेले आहेत पैसे हे? हे 2018 साली मिळाले. याच व्यक्तीला पुन्हा पैसे दिले, त्याला पैसे दिले पुन्हा 2019 साली. पैसे किती दिले? 38,30,652 एकाच व्यक्तीला. याच व्यक्तीला पुन्हा पैसे दिले. आता इथं पैसे दिले याची टोटलच नाही. बघा, या प्रत्येक कागदावर टोटल आहे खाली, की इथे 38,30,000 लिहिलं, खाली एकूण 38 लाख लिहिलं. याच्यामध्ये इथे वर 49,38,729 टोटल लिहिली, 49,38,729. इथे पुढे अजून गमतीदार झालं की 2022 मध्ये पुन्हा पैसे दिले आणि पैसे देताना आता बांधकाम दाखवलं 52,000चं, पुन्हा बांधकाम दाखवलं 27,33,000चं, 10 गुंठ्याचा विषय आहे. बांधकाम दाखवलं 27,33,000चं, वनझाडं दाखवली 4,676ची, फळझाडं दाखवली 2,21,000ची, पाईपलाईन दाखवली 2,24,000ची. याची एकूण एक अमाऊंट येणं अपेक्षित होतं, ती एकूणची अमाऊंटच आली नाही. अमाऊंट कुठे आहे दादा ती?
तिकडे गेला
अच्छा,
त्याच्यात आहे बघा सगळं.
इथे
आठ आठ याच्यावर
असे किती पैसे यांना दिले? माझ्याकडे म्हणजे हे इतके कागद आहेत.
32 लाख, 32,35,538 आहे. ते आत्ता तुम्ही वाचून दिला होता.
हा, नंतर पुन्हा मिळाले 32,65,000. आता विचार करा, 49 लाख, 38 लाख, 32 लाख, 10 गुंठे मिळालेल्या माणसाला अजून त्याला पुन्हा त्याच माणसाने पुन्हा पत्नीच्या नावावर पैसे उचलले, त्याच्याच नावावर उचलले.
नंतर आहे आणखी. आहेत आहेत हो, नंतर. नाही नाही, पत्नी नाही, त्याच्या नाव मला तुमच्या
आता या सगळ्यांमध्ये त्याचे फोटो दाखवा जरा मला.
तिकडे आहे किती काळा.
रमेश मानेंचे फोटो नाही, नाही दुसरे फोटो दाखवा. रमेश मानेला इतका का बरं मेहरबान सरकार का मेहरबान आहे की रमेश माने सारख्या व्यक्तीला एवढे पैसे मिळतात, एकाच व्यक्तीला इतक्या वेळा पैसे मिळतात, कसं काय कोणी एवढे पैसे देऊ शकतं बरं रमेश मानेला?
आणखी
याचा संबंध काय येतो?
घ्या आल्या त्यात आणखी दोन कलम आहेत. नंतर दोनदा उचलले त्याच्यानंतर.
नाही नाही नाही, हा, हे फोटो दाखवा मला सगळे.
हां, बरोबर.
हा आहे रमेश माने. आता तुम्ही म्हणाल की फोटो कुणी कुणासोबत काढू शकतं, असं नाही. हा कुणी कुणासोबत काढलेला फोटो नाही, हा त्यांचा रीतसर पदाधिकारी माणूस आहे.
काही वरती करा.
दुसऱ्या कलर झेरॉक्स काढल्यात सगळ्या.
ही एक आहे. ते दुसरं प्रकरण.
हा, रमेश माने दाखवा मला, पदाधिकारी.
ही आता ठीक आहे.
अजून फोटो दाखवा रमेश माने.
एवढेच आहे.
का बरं दाखवलं? बरं,
मॅडम, ती पण दुसरी कलम सांगा की त्यात त्यात आहे की घ्या, आड्यात घ्या.
कुठली? हे दाखवा.
फोटो कोणाचा
आता ह्या
फोटो कोणाचा?
अजित दादा.
फोटो मी तुम्हाला माझ्या
22 मध्ये 31 लाख काढले फळझाड.
परत 22 मध्ये अजून एकदा पैसे काढले याच माणसाने फळझाडावरचे 31 लाख रुपये उचललेले आहेत. एकाच व्यक्तीने कोट्यावधी रुपये उचलले, एकाच व्यक्तीने कोट्यावधी रुपये,
खसरा नंबर एकच, खसरा नंबर एकच.
एकच
नाही, टोटल किती अमाऊंट त्यांनी उचलले?
त्याने उचललेली काही कोटीच्या घरात. एकूण किती कोटी होतात त्याचे?
हे 1 कोटी 88 लाख रुपये रमेश
हा,
2018 ते दोन.
एकूण तुकडा.
2018 पासून तोच उचलतो, सारखे सारखे पैसे उचलतो.
हो, काय हो, चोवीसचं एक घ्या.
हा, हे एक सॅम्पल दाखवलं आम्ही तुम्हाला. चौरे, चरण चौरे दाखवा.
नाही, थांबा थांबा, हे कलम त्याचं कशात होता मग? 24चं घ्या, ते आत्ता दिलेलंच घ्या.
चरण चरण.
थांबा होता, आता ही आहे ती घ्या बाहेर, ते आत्ता दिलेलं त्या बाहेर शेवटी हे 31 लाखाचं आलं. त्यानंतर रमेश माने ही 24,000 सालात त्याने फळझाडात 36 लाख काढले.
हा, आता फळझाडं 2 वर्षात पुन्हा फळझाडं लावली.
हां,
एकच वर्षात किती वेळा फळझाडं आणि किती वेळा, की 2022 मध्ये ज्या माणसानं पैसे उचललेत, ऑलरेडी 1 लाख रुपये उचलले, त्यानेच परत 2024 मध्ये पुन्हा फळझाडांवर पैसे आहेत, पुन्हा 36,79,840 रुपये. आता ही एकच व्यक्ती पुन्हा पुन्हा पैसे उचलते, ती का पैसे उचलू शकते? कारण या व्यक्तीचे जर एकूण लागेबांधे बघितले, यांचे पाईपलाईनचे पण आहेत, यांचं पाईपलाईनचं दाखवा कागद.
आहेत आहेत.
जेव्हा माहिती अधिकार खाली माहिती मागितली जाते त्यावेळेला त्या संपूर्ण पेंदूरचा जो एरिया आहे, ज्या एरियातनं हा महामार्ग जातोय, या महामार्गामध्ये कुठेही पाईपलाईन अजिबात नाही. जर पाईपलाईनच नाही तर पाईपलाईनचे पैसे आले कुठून? काय प्रांतने याची सगळी चौकशी केली नव्हती का? भूसंपादन अधिकाऱ्यांनी याची चौकशी केली नव्हती का? हे पाईपलाईनचे पैसे साधारण एक
नाही नाही, ती नाही, रमीचं जाऊ पाईपलाईन.
पाईपलाईन दाखवा ना तुम्ही मला.
या सगळ्यांमध्ये जे जे पैसे दाखवले ते ते एकूण जर पैसे बघितले तर जिथे पाईपलाईन नाही तिथे ती पाईपलाईन दाखवली गेली. ही कागद किंवा हे सगळे आकडे इतके किचकट करून ठेवले. विशेष या सगळ्या अधिकाऱ्यांच्या विरोधात असं नाही की या अधिकाऱ्यांबद्दल मुख्यमंत्र्यांना माहीत नाही, हे फार विशेष आहे. या सगळ्या अधिकाऱ्यांबद्दल मुख्यमंत्र्यांना माहीत आहे. मुख्यमंत्र्यांकडे याबद्दलचं पत्र लिहिलं गेलं आणि मुख्यमंत्र्यांना ते सांगितलं गेलं. रमेश लक्ष्मण माने पुन्हा एकदा आता इंधन विहीर आणि त्याच्यात बोरिंग आणि बोरिंगचे पैसे साधारणतः 11 लाख,
मूल्यांकन आहे. हे मूल्यांकन
हे मूल्यांकन 11 लाख आणि त्याच्या दुप्पट पैसे द्यायचे ते साधारण
2,24,000.
2,24,000 रुपये. एका व्यक्तीला जेव्हा एवढे पैसे मिळतात आणि ते पैसे वारंवार हे असे एका व्यक्तीच्या नावावरचे पैसे, प्रश्न असा निर्माण होतो की हे पैसे या एका व्यक्तीला मिळाले, यालाच मिळाले की अशा एकाच व्यक्तीचं किंवा अनेक व्यक्तींचे शेतकऱ्यांची नावं दाखवून हे पैसे लाटले गेले. हे किती लोक आहेत असे, किती ठिकाणचे पैसे आहेत, आकडे दाखवा. एका वेळेला एका ठिकाणी जी काही नुकसान भरपाईच्या शेतकऱ्यांची यादी असते त्या यादीमध्ये आपण असं गृहीत धरू की एकदा दिलेली रक्कम त्याच्यात एखादा शेतकरी राहू शकतो आणि मग त्याचं दुसऱ्यांदा शुद्धीपत्रक काढलं जातं. पण हे शुद्धीपत्रक काढताना किती वेळा शुद्धीपत्रक काढावं बरं, तर याच्यामध्ये SR क्रमांक म्हणजे याला आपण सोशल रिहॅबिलिटेशन जस्टिफिकेशन, सामाजिक पुनर्वसन करायचं आणि त्याचा एक निवाडा काढतं सरकार. या निवाड्यापोटी किती वेळा रक्कम काढली गेली? 2018 मध्ये 45 कोटी 35,24,24,155 रुपये दिले गेले. 2019 मध्ये पुन्हा एकदा शुद्धीपत्रक काढले, 44,08,96,085 रुपये दिले गेले. 21ला पुन्हा त्याच जागांमध्ये शुद्धीपत्रक निघतंय, शेतकरी तेच, गट नंबर तोच, फक्त प्रकार बदलला जातो. 37,43,63,528 रुपये. पुन्हा एकदा त्याचा निवाडा निघतो, पुन्हा अजून एकदा, आणि तो निवाडा निघतो मार्च 2022 मध्ये 80,69,01,007 रुपये. पुन्हा पुन्हा एकदा 2022 मधला अजून एक निवाडा येतो ज्याच्यात पुन्हा पैसे दिले जातात 29,27,09,920 रुपये. पुन्हा अजून एक निवाडा येतो, निवाडा क्रमांक 87/2022, पैसे दिले जातात हा वरचा सॉरी 40/2022 आणि पैसे दिले जातात 8,30,00,934 रुपये. पुन्हा निवाडा क्रमांक 87/2022, पैसे 1,43,63,030 रुपये. पुन्हा निवाडा 46/2022, रक्कम 2,57,05,505 रुपये. पुन्हा निवाडा 2023 ला त्याच जागेवर, फक्त पेन्नूर एकच गाव, एकाच गावचे आकडे सांगते मी तुम्हाला, पूर्ण 59 किलोमीटरचे आकडे सांगत नाहीये मी तुम्हाला, त्या 2.5 ते 3 किलोमीटर मधले आकडे सांगते की किती वेळा किती वेळा हे रकमा गेलेल्या आहेत. याच्यामध्ये पुन्हा एकदा 2030 11/2023 रक्कम गेली आहे 1,35,42,226. त्यानंतर 5/2019 रक्कम गेली आहे 9,78,34,265 रुपये. त्यानंतर 11/2023 रक्कम गेली आहे 1,35,42,228. त्यानंतर 3/2024 रक्कम गेली आहे 18,51,00,615 रुपये. त्यानंतर पुन्हा 4/2022 रक्कम गेली आहे 78,61,030 रुपये. त्यानंतर 7/2024 रक्कम गेली आहे 15,63,369. त्यानंतर 2/2023 रक्कम गेली आहे 51,62,164. त्यानंतर 21/2023 रक्कम गेली आहे 53,02,637. त्यानंतर 73/2021 रक्कम गेली आहे 8,82,52,100 रुपये.
आणि माझ्या पश्चात आणखी काय त्यांनी निवाडे केले
आता हे निवाडे फक्त एका गावातले आहेत. विशेष मी दोन शेतकऱ्यांचं सॅम्पल सांगते, मी दोन शेतकऱ्यांचं सॅम्पल सांगते. शेतकऱ्यांची नावं, एक आहे चरण चौरे, दुसरा आहे रमेश माने. चरण चौरे आणि रमेश मानेंचे फोटो यांनी मी त्यांना सांगितलेलं होतं की जरा साहेब आपण फोटो व्यवस्थित करा. हा चरण चौरे. आता तुम्ही म्हणाल की फोटो सहज काढलेला आहे, नाही,
ताई एकदा
हा फोटो सहज काढलेला नाही. हा चरण चौरे हा जिल्हा प्रमुख आहे एकनाथ शिंदे साहेबांचा, सोलापूरचा जिल्हा प्रमुख आहे.
बघा, म्हणजे खूप लोक म्हणतात की शिंदे साहेब खूप पैसे देतात बरं का. शिंदे साहेबांचा हात सढळ आहे. शिंदे साहेब कार्यकर्त्यांना खूप पैसे देतात. शिंदे साहेब खिशातले पैसे देतात की शिंदे साहेब कुठले पैसे देतात? शिंदे साहेबांकडे कार्यकर्ता का जातो? अहो पैसे खूप आहेत, पैसे खूप आहेत. पैसे कुठले येत आहेत? जे आकडे मी तुम्हाला वाचून दाखवले, जे एकाच व्यक्तीच्या घरात आकडे गेले, तो माणूस जिल्हा प्रमुख निघतो. जो दुसरा माणूस मी तुम्हाला दाखवला होता, ज्याचा फोटो हा भारतीय जनता पार्टीचा अत्यंत महत्वाचा पदाधिकारी, सोलापूर जिल्ह्यात या माणसाशिवाय पान हलत नाही भाजपचं असं लोक सांगतात. फडणवीस साहेबांची सगळी महत्वाची कामं अत्यंत विश्वासाने ज्यांच्यावर सोपवली जातात तो हा रमेश माने, जो देवेंद्र फडणवीसांचा सोलापूरमधला राईट लेफ्ट वगैरे काय काय ते, आणि हा चौरे जो एकनाथ शिंदेचा राईट लेफ्ट. पैसे कोट्यावधीचे, जर 2.5 किलोमीटर मध्ये जर एवढे पैसे जात असतील तर एकूण 59 किलोमीटर मध्ये किती पैसे? तर 59 किलोमीटरचे पैसे आमच्याकडे तयार आहेत. त्याची एक ना एक डॉक्युमेंट. दादा, पाईपलाईनची ऑर्डर दाखवा, त्याचे आकडे दाखवा. हा द्या द्या, चौरेंचं द्या. आता हे लक्ष्मण मानेंचं झालं. 10 गुंठ्यामध्ये एवढे पैसे काढलेत, हे फार विशेष आहे. 10 गुंठ्यामध्ये एखादा व्यक्ती किती वेळा पैसे उचलू शकतो आणि त्याला किती वेळा प्रांत पैसे देतात? प्रांत इतके ढ असू शकतात का? प्रांताला कळत नाहीये का की आपण एकाच व्यक्तीला किती वेळा एकाच गट नंबर आणि एकाच सर्वेवर इतके पैसे देतोय? याचा अर्थ प्रांताला काही लाभांश जात होता का? म्हणजे प्रांत अधिकारी आणि एकूण सगळे जे अधिकारी आहेत या सगळ्यांची साठगाठ आहे का? सरकारला असं म्हणायचं आहे का की नाही, आमच्या याच्याशी काही संबंध नाही? महसूल खात्याच्या बावनकुळे साहेब किंवा प्राधिकरणाशी संबंध असणारे लोक या सगळ्यांना जर असं म्हणायचं असेल की नाही, आमचा या प्रकरणाशी काही संबंध नाही, तर या सगळ्या